धनगरांना आरक्षण दिले तर पंच्याऐंशी मतदारसंघात भूमिका घेऊ, आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीचा राज्य सरकारला इशारा. धनगर ही जमात नसून जात असल्याने त्यांना आदिवासी कोट्यातून आरक्षण देता येऊ शकत नाही, असा दावा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी धनगर आरक्षणास विरोध केला आहे. धनगर ही जमात नसून जात असल्याने त्यांना आदिवासी कोट्यातून आरक्षण देता येऊ शकत नाही, असा दावा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी धनगर आरक्षणास विरोध केला आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाला आरक्षण देऊन बेरजेचे राजकारण करत असाल तर राज्यातील पंच्याऐंशी मतदारसंघांमध्ये निर्णायक भूमिका घेऊन वजाबाकीचे राजकारण करू, असा इशारा समिती पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारला दिला आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा आरक्षण वाद रंगला असतानाच त्यापाठोपाठ आता आदिवासी विरुद्ध धनगर समाज असा वाद रंगला आहे. संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीचे मधुकर तळपाडे, दीपक पेंदाम, हंसराज खेवरा, ॲडव्होकेट शशिकांत नागभिडकर, सुनील झळके, अनिल भांगले यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी बुधवारी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन धनगर समाजाला आदिवासी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध केला आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी राज्य सरकारने एक समिती गठीत केली आहे. ही समिती धनगर आणि धनगड एकच असल्यासंबंधीचा अहवाल शासनाला सादर करेल आणि त्यानंतर राज्य सरकार स्वतंत्र अध्यादेश काढेल, असा निर्णय महायुतीने घेतला आहे. परंतु धनगर ही जात असून ती जमात नाही, ते आदिवासी असल्याचे निकष पूर्ण करू शकत नसल्यामुळे ते आदिवासी नाहीत. राज्याच्या अनुसूचित जमाती यादीत क्रमांक छत्तीसवर ओरॉन धांगड आहेत. राज्यात ओरॉन, धांगड, धनगड या जमाती अस्तित्वात नाहीत, परंतु इतर राज्यात त्या जमाती आहेत. धनगर या जातीचा धांगड, धनगड या जमातीशी तिळमात्रही संबंध नाही, असे मधुकर तळपाडे यांनी सांगितले. उत्तर प्रदेशातील अलाहाबाद न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने धनगर समाजाला आरक्षण नाकारले आहे. असे असतानाही राज्य सरकार धनगर समाजाला आदिवासी कोट्यातून आरक्षण देत असेल तर ते घटनात्मक तरतुदी आणि न्यायालयीन निर्णयाशी विसंगत असण्याबरोबरच घटनाबाह्य असेल, असेही ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाला आरक्षण देऊन बेरजेचे राजकारण करत असाल तर राज्यातील पंच्याऐंशी मतदारसंघांमध्ये निर्णायक भूमिका घेऊन वजाबाकीचे राजकारण करू. याशिवाय राज्यातील विधानसभेच्या पंचवीस जागा आदिवासी समाजासाठी आरक्षित आहेतच, असा इशारा देत आता राज्य सरकारने ठरव ठरवायचं आहे की अध्यादेश काढायचा आहे की नाही, असे त्यांनी सांगितले.
साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शासनानं एक समिती नेमली आहे. त्यांना मदतीला दोन I S अधिकारी आणि धनगर समाजाचे पाच प्रतिनिधी अशा प्रकारची समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचा म्हणजे कोणता धनगड आणि धनगर हे एकच आहे अशा प्रकारचा जी आर काढण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तिचा मी पहिल्यांदा निषेध करतो, धिक्कार करतो. कारण मित्र हो, आजपर्यंत Tata Institute of Social Science असेल, T R T I Tribal Research and Tribal ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असेल, या सगळ्यांनी जे अहवाल दिले ते धनगर आदिवासी नाहीत अशा प्रकारचे अहवाल दिले. त्याचबरोबर हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांनी धनगरांची आदिवासी असल्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. एवढं असून सुद्धा फक्त राजकारणापोटी जर मुख्यमंत्री महोदय धनगड आणि धनगर एकच आहेत अशा प्रकारची भूमिका घेणार असतील, तशा प्रकारे जी आर काढणार असतील, त्याला आदिवासी समाजाचा कडाडून विरोध आहे. कारण आपण जर पाहिलं तर धनगर सॉरी धांगड नावाची एक जमात महाराष्ट्र वगळून इतर स्टेटमध्ये आहे, परंतु यादीमध्ये धांगड असा D H A N G A D Dhangad असं स्पेलिंग आहे आणि हे चुकून आणि मराठीत सुद्धा धांगड असाच उच्चार लिहिलेला आहे. तर धनगड असं काही जमात नाही, त्याचा काहीतरी नामसाधर्म्याचा फायदा घेऊन जर ही मागणी करण्यात येत असेल आणि जी इलिगल आहे ती खरं म्हणजे मान्य करण्यात येऊ नये, ती समिती लवकरात लवकर बरखास्त करण्यात यावी अशी संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.